नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता घाईघाईत राया बाळामामांना घेण्यासाठी निघालेले असतानाच आता समोरूनच बाळामामा येत असतात. आता मात्र राया मिसवायरला खूपच त्रास होतोय म्हणून त्याला खूपच घाई झालेली असते, तो जोरात चाललेला असतो. त्याच वेळेस आता त्याची धडक बाळामामांना होते. आता बाळामामांची जी औषधाची पिशवी असते ती खाली पडते. आता बाळामामांना खूपच राग येतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, सॉरी सॉरी, चुकून धक्का लागला, त्याने तुमची पिशवी पडली, सॉरी, मला माफ करा. तेव्हा लगेच बाळामामा लागतात, ए नुसती माफी मागून काय होणार आहे रे, हा एवढा धडधाकट दिसतोय तू, तुला डोळे नाही आहे का, माणसाला धडकतो. आजपर्यंत मी ऐकलं होतं रस्त्यावरती गाडीला गाडी धडकतात, ॲक्सिडेंट होतात, पण आता तर इथे माणसांना माणसं धडकायला लागली, एवढा कसा वेंदळा तू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा मला खरंच खूप घाई होती ना, म्हणून ना मला तुम्ही दिसले नाहीत, सॉरी चुकलं माझं, असे म्हणून राय निघालेला असतो. त्याच वेळेस बाळामामा त्याचा हात पकडतात आणि म्हणू लागतात, अरे तुला काही लाज आहे की नाही, कुठे निघालास तू, नुसती माफी मागून काही होणार नाही, माझी ही जी पडली ना पिशवी औषधांची ती उचलून माझ्या हातात दे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, खरंच मला खूप उशीर होतोय. त्याच वेळेस आता बाळामामा लागतात, मला काही माहिती नाही, सांगितलं ना ती पिशवी माझ्या हातात दे म्हणजे दे. आता रायालाही बाळामामांचा राग येतो. तेव्हा राया भडकतो आणि म्हणू लागतो, कितीदा सांगितलं तुम्हाला, काय म्हातारं भेटले ना सकाळी सकाळी, कुणाचं तोंड बघितलं. आता लगेच बाळामामा हे रायाचं बोलणं ऐकतात आणि म्हणू लागतात, काय म्हणाला तू, मला म्हातारा म्हणाला मला? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही तुम्हाला नाही म्हणत होतो मी, मी असंच म्हणत होतो, पण बाबा खरंच मला खूप उशीर होतोय हो, तिकडे मिस फायरला खूप त्रास होतोय, मला जावं लागेल. तेव्हा ते बाबा म्हणू लागतात, म्हणजेच बाळामामा, तुला जिकडे जायचं आहे तिकडे जा, कुठे जायचं मला काही घेणं देणं नाही, माझी पिशवी उचल, माझ्या हातात दे, माफी माग आणि सरळ निघ. तेव्हा राया म्हणू लागतो, हो कितीदा सांगू, मी माफी मागितली, किती वेळा कळवळून म्हणालो की सॉरी चुकलं माझं, पण नाही म्हातारा ना नुसतं टांगायला चाललाय, त्यामुळे बास आता मी माफी मागणार नाही आणि पिशवी तर अजिबात उचलून देणार नाही, कारण मला खूप घाई आहे. तेव्हा लगेच आता बाळामामा म्हणू लागतात, तुमच्यासारख्या तरुण पिढीला ना फक्त घाईच असते, आता एवढ्या वेळा चपर चपर बोलतोय माझ्याजवळ तेव्हा नाही याला उशीर होत, आणि फक्त पिशवी उचलून दे म्हटलं तर एवढा उशीर झाला. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा बाबा माझं चुकलं, मी तुम्हाला धडकलं, सॉरी, असे म्हणून हात जोडतो आणि तिथनं निघून जातो. त्याच वेळेस बाळामामा म्हणू लागतात, काय गुंड माणूस होता, याला ना भेटल्यावरती बघेन मी. तेवढ्यात आता लगेच येथे जिजीचा फोन येतो. त्याच वेळेस बाळामामा फोन उचलतात. तेव्हा जिजी म्हणू लागते, अरे बाळा कुठेस तू, आलायस का नाही आणि राया भेटला का तुला? तेव्हा बाळामामा म्हणू लागतात, अगं अक्का निघालोयच मी, हे काय तुझ्या घरी यायलाच निघालो होतो, पण रस्त्यात एक गुंड भेटला आणि त्यांनी त्या औषधाची पिशवी सांडवली म्हणून उशीर झालाय, लगेच निघतो, असे म्हणून आता लगेच बाळामामा इथे फोन ठेवतात आणि घरी निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता जय मात्र मंजिरीची अशी झालेली अवस्था बघून खूपच खुश झालेला असतो. तो आता हॉलमध्ये येतो आणि एकटाच गाणं गुणगुणत असतो. तेवढ्यात पाठीमागनं शशिकला येते. आता शशिकलाही जयसारखंच गाणं गुणगुणू लागते.
आणि ती अगदी जयजवळ येऊन उभी राहते आणि म्हणू लागते, जय किती नीच आहे रे तू. अरे ज्या मंजिरीवरती तुझं एवढं प्रेम होतं आता तिलाच मारायला निघालाय तू. तेव्हा जय जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, शशिकला काकू तुलाही वाटलं ना माझं मंजिरीवरती खरंच खूप प्रेम आहे, पण तसं नाही आहे, माझं तिच्यावरती कवडीचं सुद्धा प्रेम नाही आहे, नाही आहे माझं तिच्यावरती प्रेम. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पण तुझी होणारी बायको होती ना ती, मग तू तिला मारायला का निघालायस, का वागतोय तिच्याशी असं? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हा जय घोरपडे कसा आहे ना हे अजून मलाच माहिती नाही, आणि या जय घोरपडेबरोबर तू पंगा घेतलाय शशिकला, तुला त्या रायाचा खूपच पुळका आलाय ना, मला दगा देण्यासाठी तू त्याला इकडे आणलं ना, तुला सोडणार नाही मी. बघ मंजिरीची जशी अवस्था झाली ना तशी अवस्था तुझीही करे ना, तुलाही ती औषध देईल. तेव्हा लगेच आता शशिकला तिथे सोफ्यावरती बसते आणि म्हणू लागते, हो का, मला औषध देशील तू जय? बरं चालेल दे, तुला द्यायचं आहे ना दे, पण मी तुझ्या हातचं काही खाल्लं पिल्लं पाहिजे ना, मग जा जा तुला जे करायचे ते करून घे. तेव्हा जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, हो का, अगं काकू तसं पाहायला गेलं तर मंजिरी माझ्या हातचं काहीच घेत नाही, मग सांग तिच्या पोटात औषध कसं गेलं ते? असे म्हणून जय जोरजोरात हसू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे जय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं तो मूर्ख राया एवढं चेकिंग करून मिस फायरला त्याच्या खायला प्यायला देतोय तरी त्या मूर्ख रायाला सुद्धा कळलं नाही मी मंजिरीच्या पोटात औषध घातलंय तरी कसं, हे त्याला सुद्धा अजून कळलं नाही. त्याच वेळेस आता जीजी येते आणि जीजी जोरात ओरडते आणि जयला म्हणू लागते, काय कळलं नाही रायाला, सांग ना जय, काय कळलं नाही, काय म्हणत होता तू? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, म्हणजे जीजी मला म्हणायचं होतं की मंजिरीच्या बाबतीत हे सगळं काय घडतंय ना मला काही कळतच नाही आहे, खरंच कोण तिला काय खायला देते ना तेच काही समजेनाचं झालंय, ते शोधून काढावंच लागेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो का, मग तू पोलीस आहे ना जय, अरे मग तू ते काम करायला पाहिजे आणि काय कळत नाही रायाला म्हणत होता. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो जीजी हेच मला शोधून काढायचं, हे रायाला कळत नाही आहे, मला तर वाटतं नक्की तो रायाच काहीतरी मंजिरीला खायला देतोय आणि म्हणून मी याचा आता शोध घेणार आहे, माझ्यातला पोलीस आता जागा होणार आहे आणि मंजिरीला एवढा त्रास का होतो हे सगळं काही मी शोधून काढणार आहे. तेव्हा लगेच जीजी मला लागतो, शोध रे बाबा शोध, खरंच मंजिरीला खूप त्रास होतोय, काय करावं ना काही समजेनासंच झालंय. तेव्हा लगेच आता जयला फोन येतो, जय आता फोनवरती बोलण्यासाठी बाहेर निघून जातो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई माझं ऐका. तेवढ्यात आता जीजी म्हणू लागते, हे बघ शशिकला आता माझं खूप डोकं उठलंय, मला मंजिरीचा त्रास बघवत नाही, त्यामुळे प्लीज मला आत्ता काहीच बोलायचं नाही. तेव्हा जीजी तिथनं निघून जाते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, नका बोलू, जेव्हा तुमच्या हातातून वेळ निघून जाईल आणि तुमची मंजिरी हातातून निसटेल ना तेव्हा याल तुम्ही माझ्याकडे शशिकला करत, पण त्यावेळेस मी पण बघून घे काय उत्तर द्यायचे ते, असे आता शशिकला इथे मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता इथे बाळामामा घरी आलेले असतात. तेव्हा लगेच बाळामामा आता आपल्या अक्काला आवाज देऊ लागतात. जीजी धावतच बाहेर येते आणि म्हणू लागते, बाळा आलास तू, बरं झालं. अरे मंजिरीला बरंच वाटत नाहीये, बघ ना किती तरी त्रास होतोय तिला. तेव्हा बाळामामा म्हणू लागतात, काका काळजी करू नको, तुला काही गरज नाही काळजी करण्याची, आता मी आलोय की नाही, आता बघ मंजिरीला असं ठीक करतोय, कुठे ती? तेव्हा जीजी म्हणू लागते, चल बाळा मी तिला तिकडे रूममध्ये झोपवलंय, चल तिकडे जाऊया आपण, असे म्हणून आता जीजी बाळामामांना घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस इथे रुजिदा मंजिरीला म्हणत असते, मंजू शांत हो, थोडा धीर धर, मामा येणार आहे की नाही, मग तुझं डोकं बरं होईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही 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 रुजिदा, धीर धरवतच नाही आहे गं, खूप दुखतंय, कोणीतरी ठोकतंय जसं डोक्यात, प्लीज मग रुजिदा काहीतरी कर ना गं, डोकं कसं बरं होईल. तेव्हा रुजिदा आता लगेच इथे मंजिरीचा ताप चेक करू लागते. अरे बापरे, आता तर मंजिरीला 104 ताप आलेला असतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे बापरे एवढा ताप, आता काय करायचंय नाना? तेव्हा नाना म्हणू लागतात, खरंच ना खूप ताप आलाय, काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस बाळामामा येतात. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, जीजी बघ ना गं मंजूला किती ताप आला, 104. जीजीलाही धक्काच बसतो. तेव्हा लगेच बाळामामा म्हणू लागतात, हे बघ अक्का तू काळजी करू नको, मी बघतो हिला काय झालं ते. लगेच आता बाळामामा इथे मंजिरीला विचारू लागतात, अगं मंजिरी काय होतंय तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खूप डोकं दुखतंय मामा, मला सहनच होत नाही आता. तेव्हा बाळामामा आता मंजिरीचे हात चेक करू लागतात, हाताची नस बघत असतात आणि आता तोंडातही आ करून बघत असतात. आता मात्र बाळामामा जीजीला म्हणू लागतात, अगं अक्का हिने बाहेरचं काही खाल्लं होतं का? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही रे बाळा, ती बाहेर कुठे जातच नाही, हल्ली घरातच असते ना, तब्येत बिघडल्यापासून तेव्हापासून काही खाल्लंही नाही तिने बाहेरचं. तेव्हा बाळामामा म्हणू लागतात, असं कसं शक्य आहे, हिने काहीतरी कोणीतरी हिला काहीतरी खायला दिलंय, असं नाही होऊ शकत. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, पण बाळा मला मंजिरीचा हा त्रास नाही बघवत रे, काही करून तिला शांत करणं, हे थांबवणं सगळं. तेव्हा बाळामामा म्हणू लागतात, अगं अक्का तू काळजी करू नको, हे बघ मी औषधं आणली होती पण तो एक गुंड भेटला आणि सगळी औषधं सांडून गेली, पण काळजी करू नको, मी आता दुसरी औषध बनवतो लगेच, असे म्हणून बाळामामा आता इकडे बाहेर येतात आणि मंजिरीसाठी औषध बनवू लागतात. मंजिरी मात्र जोरजोरात ओरडत असते आणि नानांना म्हणू लागते, नाना काही करावं पण प्लीज हा त्रास थांबवा, नाना मला काही होणार तर नाही ना, काय चालू आहे नाना हे सगळं? तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, बाळामामा आलेत की नाही आता, आता ते औषध देणार आहे, मग सगळं काही बरं होईल, तू काळजी करू नको बरं, शांत बैस इथे, असे म्हणून नाना आता मंजिरीची समजूत काढत असतात. त्याच वेळेस बाळामामांनी आता इथे औषध तयार केलेलं असतं. आता बाळामामा लगेच वाटी आणि चमचा घेऊन येतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, मंजू बाळा चल पटकन हे चाटण घे बरं, मी बनवलेलं चाटण घे, तुला बरं वाटेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही ना मामा मला बरंच वाटत नाही हो, काय करावं काही सुचेना असं झालंय.
तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, मंजिरी तू आधी औषध घे बघू, मग तुला बरं वाटेल म्हणतोय की नाही मी, मग घे चाटण घे हे, चल पटकन. आता मामा लगेच स्वतःच्या हाताने मंजिरीला ते चाटण देऊ लागतात. आता मात्र त्या चाटण घेतल्यामुळे मंजिरीला इथे गुंगी आलेली असते. त्याच वेळेस आता बाळामामा लगेच रुजिदाला सांगू लागतात आणि मंजिरीला तिथे खाली कॉटवरती झोपवतात. आता रुजिदा लगेच मंजिरीला तिथे कॉटवरती झोपवते आणि तिच्या अंगावरती चादर वगैरे टाकून तिच्या डोक्याला पट्ट्या लावत असते, कारण तिला खूप ताप आलेला असतो. तेव्हा जिजी म्हणू लागते, अरे बाळा मंजिरीचा ताप कधी उतरेल रे, बघ ना किती ताप आलाय तिला. तेव्हा बाळामामा म्हणू लागतात, अगं अक्का काळजी करू नको, आता मी हे जे काही चाटण दिलंय ना त्याने आता अंगाला घाम येईल आणि मग दरा दरा घाम आल्यानंतर सगळा ताप निघून जाईल, बघ तू एकदम भारी काम होईल, ती ठणठणीत बरी होईल. तेव्हा मंजिरी आता इथे गाढ झोपलेली असते. त्याच वेळेस जिजी तिच्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, बरं झालं बाळा तू वेळेवरती आला, बघ ना रे मंजिरीची कशी अवस्था झाली. तेव्हा लगेच बाळा मामा म्हणू लागतात, रिपोर्ट आले होते ना, काय निघाले त्यात? तेव्हा जिजी म्हणू लागते, नाही रे रिपोर्ट तर नॉर्मल येतात, मग असं अचानक काय होतंय ना तिला तेच काही समजेनासं झालंय. तेवढ्यात आता जय आलेला असतो. आता मात्र मंजिरी अशी चादर अंगावरती घेऊन झोपलेली शांत पाहून जय जोरजोरात ओरडू लागतो आणि मंजिरी जवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी काय झालंय तुला, तू ठीक आहे ना मंजिरी, मंजिरी उठ ना, असे म्हणून तिला उठवू लागतो. त्याच वेळेस आता लगेच जिजी म्हणू लागते, जय अरे केवढ्याने ओरडतोय, ओरडू नको, आत्ताच झोपली मंजिरी, तिला बरं वाटेल आता जरा, मामाने औषध दिलंय तिला. तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, हो तुम्ही शांत व्हा, एवढे ओरडायला काही झालं नाही, मी चाटण दिलंय ना त्यामुळे मंजिरीला गुंगी आली. तेव्हा जय आता लगेच मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, बरं झालं अक्का आता मंजिरीला झोप लागली ना, मग आपण तिच्या आजारावरचं निदान करू शकतो, नेमकं तिला झालंय तरी काय. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, करा करा, जेवढं काही निदान करायचं ना तेवढं करून घ्या, पण तुमच्या हातात काहीच लागणार नाहीये, कारण आता खूप थोडे दिवस उरले, 3 पुड्या, आता फक्त 3 पुड्या, या 3 पुड्या पोटात गेला की तुमची मंजिरी आपोआप वरती जाणार, जावंच लागेल तिला, असे आता जय मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता लगेच इथे राया धावतच घरी आलेला असतो. तेव्हा राया आता जिजींना म्हणू लागतो, जीजी मी खूप शोधलं बाळामामांना पण मला कुठे भेटलेच नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे राया कसे भेटणार तुला बाळामामा, कारण बाळामामा घरी पोचले पण होते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, खरंच पोचले का, दिलं का त्यांनी औषध मिस फायरला? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे हो औषधही दिलं आणि आता इथे मंजिरी गाढ झोपली, तिला बरंही वाटतंय. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, बाळा हा बघ मंजिरीचा मित्र आहे राया. आता बाळामामा लगेच पाठीमागे वळून बघतात तर राया असतो. आता लगेच बाळामामांना आठवतं की हाच गुंड मुलगा आपल्याला रस्त्याने धडकला होता आणि हाच आपल्याला खूप काही बोललेला असतो. आता बाळामामा लगेच म्हणू लागतात, काय तू? तेव्हा लगेच आता बाळामामा म्हणू लागतात, अगं अक्का या कुणाला घरात ठेवलं, याला कशाला घरात ठेवलंय? मग अशी मी तुला म्हटलं होतं ना, मला एक गुंड माणूस भेटला होता आणि मला धडकला, तो हाच होता, याच्यामुळे माझी औषधं व्हायला गेली. तेव्हा राया म्हणू लागतो, सॉरी मामा, चुकून झालं ते, मिस फायरला खूप त्रास होत होता ना, म्हणून घाई गडबडीत निघालो होतो ना मामांना आणण्यासाठी, म्हणून ती पिशवी पडली, सॉरी, मला माफ करा. त्याच वेळेस आता लगेच इथे मामा म्हणू लागतात, ठीक आहे ठीक आहे, लई ताणून धरण्यात काय उपयोग नसतो, जाऊ दे दे सोडून. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ बाळा, आता खूप आल्यापासून बसलाय तू, आता जर आराम कर बरं, उशीरही झालाय, चल पटकन. तेव्हा लगेच बाळा मामा म्हणू लागतात, नाही नाही, मी थांबतो की मंजिरीजवळ. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, नाही रे, तू आराम कर, खूप लांबून आलाय की नाही, चल बरं आराम कर. त्याच वेळेस आता बाळामामा रूममध्ये निघून जातात. तेव्हा लगेच राया आता नाना जीजीला म्हणू लागतो, नाना जीजी तुम्हालाही गोळ्या औषध घ्यायचे असेल, आराम करायचा असेल तुम्ही जाऊ शकता, मी थांबतो इथे. तेव्हा लगेच आता जीजी नाना म्हणू लागतात, नाही रे, पोरीचं एवढं दुखतंय, तिला एवढा त्रास होतोय आणि आम्हाला काय डोळा लागणार आहे का? नाही नाही, आम्ही थांबतो इथे. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हे बघा कोणीही थांबायची गरज नाही आहे, मी मंजूबरोबर थांबते, तुम्ही सर्वजण जा बरं आतमध्ये. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, अगं रुजू असं काय करते, तुझी चिव सकाळपासून रडते आणि आता झोपली ती, आणि ती जर उठली तर पुन्हा रडेल, त्यापेक्षा ना तू जा चिवकडे, मी बघतो, आणि जेव्हा ती उठेल ना सकाळी सकाळी मग तेव्हा तिला घेऊन ये हवं तर तू इकडे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, ठीक आहे चालेल. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नानाजीजी आता तुम्हीही माझं ऐका, हे बघा मला रात्री जागरण करायची सवय, पण तुम्हाला सवय नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही आराम करा, मी थांबतो इथे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ठीक आहे राया, पण काही जर लागलं रात्री तर आम्हाला आवाज द्या. तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी नक्की आवाज येईल, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच आता सर्वजण रूमच्या बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेस राया आता मंजिरीकडे बघू लागतो आणि मंजिरीच्या डोक्याला हात लावून बघतो किती ताप आहे ते. तेव्हा राया आता मंजिरीकडे बघत रडत असतो आणि म्हणू लागतो, विठुराया हिला काही होऊ देऊ नको रे, मिस फायर तुला काही होता कामा नये, कारण तुझ्यासाठी तुझी माणसं जशी मोलाची आहे ना तशीच तुझ्या माणसांनाही तुझी गरज आहे मिस फायर, त्यामुळे तुला काही होता कामा नये. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, जशी तुझ्या माणसांना मिस फायर तुझी गरज आहे ना तशी या रायालाही तुझी गरज आहे, कारण या असल्या गुंड रायाला तू माणसात आणलंय, माझ्यासाठी खूप काही केलंय मिस फायर, जेव्हा माझ्या जीवावरती बेतलं होतं तेव्हा माझ्यासाठी रात्र रात्र जागलेली तू, आणि त्यामुळे मिस फायर आता तुझ्यासाठी मला इथे थांबणं गरजेचं आहे की नाही ते तू सांग बघू, हो की नाही? आणि हे बघ मिस फायर, तू काळजी नको करू, तू लवकरात लवकर बरी होशील. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी आता उठून कॉटवरती बसलेली असते. आता तिचं डोकं थोडंसं दुखत असतं. तेव्हा बाळामामा येतात आणि म्हणू लागतात, मंजिरी कसं वाटतंय आता, चाटणने काही फरक पडला की नाही? तेव्हा मंजिरी म्हणते, हो मामा फरक पडलाय. काल जे खूप अतिशय डोकं दुखत होतं ना ते एवढं नाही दुखत, ते थोडंसं दुखतंय. तेव्हा लगेच आता बाळामामा म्हणू लागतात, हे घे, हे तिळगुळ तुझ्या मामीने तिळगुळ दिले. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, थांबा मामा, मी आधी देते आणि मग तुम्ही द्या मला. आता मंजिरी बाळामामांना तिळगुळ देते आणि त्यांचा आशीर्वाद घेते. त्याच वेळेस बाळामामा म्हणू लागतात, बरं चल, तुला आता आरामाची गरज आहे, आता कुठेही हिंडायचं नाही, फिरायचं नाही, फक्त आराम करायचा आहे, सांगून ठेवतो. अजून काही औषधं बनवायची मला ती बनवतो मी. असे म्हणून बाळामामा आता रूमच्या बाहेर जाणार, तेच राया येतो. आता लगेच रायाला आलेलं बघताच मंजिरी म्हणू लागते, अरे राया, हे माझे मामा आहेत बरं का, बाळामामा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो हो मिस फायर, आमची ओळख झाली, अगदी जवळून ओळख झाली. आता लगेच बाळामामा इथे रायाकडे रागाने बघतात आणि तिथनं निघून जातात. तर आता राया मंजिरीजवळ येतो तेव्हा मंजिरीला तो विचारू लागतो, मिस फायर आता कसं वाटतंय तुला, बरी आहेस ना तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया मी बरी रे, पण हे सगळं काय होतंय? कदाचित राया मी थोडेच दिवस तर नाही राहणार ना, मला काही होणार तर नाही ना? आता लगेच राया भडकतो आणि म्हणू लागतो, काय बोलती मिस फायर, अगं असं बोलूच कशी शकते तू, तुला काही होणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा असं बोलायचं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण बघ ना, अचानक त्या दिवशी खोकला किती येत होता, अचानक डोकं तर काय दुखतंय, नेमकं चालू आहे काय मला काही कळतच नाही रे, काय झालं असेल मला? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, हे जे काय होतंय ना हे फक्त त्या घोरपडेमुळे होतंय, आणि हे घोरपडे नेमकं कसं करतोय, तू काही खातेस का, तो काही देतोय का तुला खायला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही, मी तर त्याच्या हातचं काहीच घेत नाही आहे, बाहेरचं काहीच घेत नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मग तुला असं काही इंजेक्शन टोचल्यापासून होतंय का काही असं टोचल्यासारखं 2 दिवसापासनं? तेव्हा मंजिरी आठवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, नाही राया, असं टोचल्यासारखंही काही नाही होते. तेव्हा राया म्हणू लागतो, मग हा घोरपडे तुला औषध देतोय तरी कसं, हे शोधून काढावंच लागेल आपल्याला मिस फायर, त्याशिवाय आपण हे सगळं थांबवू शकत नाही. आता मात्र राया या सगळ्याचा शोध कसा घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे बाळामामा आता इथे रायाच्या फॅमिलीचा फोटो घेऊन येतात आणि म्हणू लागतात, अगं अक्का तू या कुठल्या माणसाला घरात ठेवलंय, हा एक विषारी नाग आहे, विषारी नाग. तेव्हा लगेच सर्वजण रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता बाळामामा म्हणू लागतात, हो या रायाच्या कुटुंबाला गावातल्या लोकांनी वाळीत टाकलं होतं आणि या रायानेच त्याच्या घरच्यांना मारलेलं आहे, याने एक मोठी चूक केलेली, त्यामुळे याची अख्खी फॅमिली संपलेली, हा एक विषारी नाग आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही हे सगळं खोटं आहे बाळामामा, हे होऊ शकत नाही. तेव्हा बाळामामा म्हणू लागतात, नाही मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, याच्या कुटुंबाला वाळीत टाकलेलं होतं आणि याने संपवलं याच्या कुटुंबाला. आता मात्र जय खूप खुश होतो. तेव्हा लगेच जीजी नाना सर्वांना धक्काच बसतो, नेमकं रायाचं भूतकाळ आहे तरी काय? आता मंजिरी याचा विचार करू लागते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.